मी बरेच दिवस फिरत असताना, लोकसभेच्या प्रचारादरम्यान फिरत असताना अनेक ठिकाणी खूप अडचणी दिसतात. शहरामध्ये पण आपल्यापेक्षाही भयानक अडचणी दिसतात. परंतु मी काल परत ठरवलं का आपण आता कोणावर टीका करायची नाही, चिखलफेक करायची नाही. चिखलफेक करण्यासाठी पत्रकार, मतदार जे आहेत, ज्यांना ज्यांना जे दिसतंय ते ते मांडतील आणि त्याचा हिशोब माय मायमाऊली जनता देणार आहे. आणि कुठल्या उमेदवारांना जर सात तारखेपर्यंत अर्ज देऊन चिन्ह घेतलं, खरोखरच कामाबाबत त्यांनी स्वतःचा अभिमान असेल तर मी सर कुठल्याही उमेदवाराबरोबर लोक लोकांच्या समोर चर्चेसाठी तयार आहे. का त्यांनी केलेली कामं काय आहेत आणि मी केलेली कामं काय आहेत या सगळ्याचा उहापोह भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये झाला पाहिजे. माय माऊल्यांनो, अगदी अभिमानाने सांगतोय, सकाळी दुपारी आपण वाड्याची सभा घेतली. वाड्यामध्ये खूप आपल्यापेक्षा पंचवीस टक्के भाग होता आणि गर्दी पंचवीस टक्केच होती. कारण एवढ्या उन्हामध्ये सुद्धा तळतळत्या उन्हामध्ये मायमाऊल्या, बंधू भगिनी, सर्व वडीलधारी मंडळी अगदी जिजाऊचे विचार ऐकण्यासाठी आले होते. त्यावेळेस वाड्या तालुक्यामध्ये काय जिजाऊने काम केलं गेल्या पंधरा वर्षामध्ये त्याचा मी मांडलं होतं. आज आपल्यासाठी काय केलेलं आहे शहापूरकरांसाठी ते आपल्याला सांगतोय. आपल्याकडनं शैक्षणिक, आरोग्य किंवा आपत्कालीन मदत या चौदा हजार नऊशे पंचावन्न आपल्या बांधवांपर्यंत पोहोचलेल्या आहेत. लायब्ररीमधनं चार लायब्ररीमधनं अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी यशस्वी होऊन प्रशासनामध्ये अगदी क्लर्क पासून तर नायब तहसीलदारांपर्यंत झालेले आहेत. आपल्याकडे एक सीबीएसई शाळा सुरू केलेली, चार स्पर्धा परीक्षा वाचनालय आहेत, एक पोलीस अकॅडमी आहे. आपल्या झडपोळीच्या रुग्णालय आणि एस एम डी टी रुग्णालयामध्ये पाचशे दोन आपल्या बंधू भगिनींचे शस्त्रक्रिया आपल्या बांधवांच्या केलेल्या आहेत. वाचनालयामध्ये गेल्या सात वर्षामध्ये तीन हजारहून अनेक अधिक विद्यार्थी अभ्यास करत होते. त्यातील आता अभ्यास करण्याची संख्या सहाशे अठ्ठावीस. पोलीस अकॅडमी सुरू आहे. आरोग्य शिबिराच्या मधनं मार्फत सतरा हजार तीनशे त्र्याऐंशी लोकांना येत्या दोन वर्षामध्ये उपचार झाले. महिला सक्षमीकरणांतर्गत चार हजार दोनशे आमच्या भगिनींना सक्षम करण्याचा मेहंदी क्लासेस, शिलाई मशीन क्लासेस, अगदी ब्युटी पार्लर क्लासेस द्वारे लाभ देण्यात आलेला आहे. पोलीस दलामध्ये पंचेचाळीस विद्यार्थी आपल्या या शहापूरकरातून पोलीस, अग्निशामक दल, फॉरेस्ट, पोलीस दलात तेरा, अग्निशामक दलात अठरा, फॉरेस्ट मध्ये एक, एम एस एफ मध्ये नऊ, रेल्वे पोलीस मध्ये तीन, अग्निवीर मध्ये एक, असे पंचेचाळीस विद्यार्थी पोलीस आणि इतर मिलिटरी या इतर सेक्शन मध्ये लागलेले आहेत. आता मला सांगा, इतकं मोठं काम केल्यानंतर आपण आपल्या कामं मांडू नये का?
एक शेतकऱ्याचा मुलगा, एस टी कंडक्टर, ज्याचे वडील तुमच्या आमच्यासारख्याच गरिबी ज्यांनी बघितली होती. जसं आता पूर्वीच्या काळात असं नव्हतं, आता शहापूरवरून जर ठाण्याला जायचं झालं तर किती तास लागतील याचा हिशोब नसतो. आणि कोणाला पण फोन केला तर कोणाच्या दाराजवळ ट्रॅफिक माणूस समोरचा सांगतो, आपल्याला सर्वांना माहिती आहे. असे दिवस नव्हते तेव्हा सव्वा तासच लागत होता, पण झडपोलीवरनं मी भिवंडी कॉलेजला नव्वद एक्क्याण्णवला अपडाऊन केलेलं आहे. ते अपडाऊन करत असताना सतत मला वाटत होतं, त्याच काळामध्ये वावर वांगणीचा बालमृत्यूकांड झाला होता, मला सतत वाटत होतं की ग्रामीण भागामध्ये चांगलं उत्तम शिक्षण व्यवस्था झाली पाहिजे. आज माझे वडील थोडेफार पैसे कमवतात म्हणून मी शिक्षणासाठी तिथपर्यंत जातो, परंतु माझ्या शेतकऱ्याचा, शेतमजुराचा, आदिवासी बांधवाचा मुलगा मुलगी कसं शिक्षण घेणार? मी भिवंडीला गेल्यामुळे मला कळलं की श्रीमंती काय असते. त्यावेळेस लूमचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात असायचा. अगदी अकरावी बारावीलाही चौगुलेंचा मुलगा, अग्रवालांचा मुलगा गाडी मारुती एट हंड्रेड घेऊन येत असायचे. ही श्रीमंती बघितली होती. अशा श्रीमंतीमध्ये कधीतरी वाटायचं का कधीतरी भिवंडीची मुलं माझ्या गावात शिकले पाहिजेत. आणि शिक्षणाशिवाय, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि शिक्षणाशिवाय समाजामध्ये बदलच होऊ शकत नाही, हे ठाम मनाशी माझे ठरलं होतं. आणि कधीतरी कुठल्या तरी अनेक राजकीय पक्षाचे नेते बघत होतो, कधीतरी एखादा तरी माणूस निस्वार्थपणे त्यांनी काम केलं पाहिजे समाजासाठी आणि त्याची सुरुवात आपल्यापासून झाली पाहिजे का आरोग्याचं काम हे आपण केलं पाहिजे, आपल्या बांधवांच्या भगिनींसाठी, लहान बच्चूसाठी काम केलं पाहिजे. हे स्वप्न उराशी घेऊन गेलो. जेव्हा माझं लग्न झालं, माझ्या बहिणींची लग्न झाली, माझा ठाण्याचा घर झालं, ऑफिस झालं, झडपोलीला घर झालं, बहिणींचा गुन्ह्या गोविंदात सर्व झालं, शिक्षण झालं. त्यावेळेस दोन हजार आठ ला मी जिजाऊ संस्थेची निर्मिती केली आणि ठरवलं का यापुढे आपण जगताना आपल्या व्यवसायातून आलेल्या पैशातून नव्वद पंच्याण्णव टक्के बे माझ्या समाजाचे आहेत आणि या समाजाचं देण्यासाठी वैयक्तिक देण्यापेक्षा आरोग्य आणि शिक्षणासाठी खर्च केलं पाहिजे. आज अगदी अभिमानाने सांगतोय का आपल्या झडपोलीच्या हॉस्पिटलमध्ये अगदी पोटातल्या बाळाच्या सिजर पासून तर शंभर वर्षाच्या आजोबापर्यंत जरी कॅन्सर जरी झाला तरी त्याला शंभर टक्के मेडिसिन सहित मोफत व्यवस्था आपण आपल्या माणसांना केलेली आहे. दररोज पंचवीस कॅटरॅक्टचे ऑपरेशन आपल्याकडे झडपोलीला होतात, आठ ते दहा अदर सर्जरी होतात. आणि या पंचवीस सर्जऱ्या करताना मी अगदी अभिमानाने सांगतोय का जे कार्य सम्राट समजतात त्यांनी दाखवायचा संपूर्ण भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये एक तरी डोळ्याचं शस्त्रक्रिया करणारं सरकारचं रुग्णालय का ते दाखवून द्यावं, एवढं माझं जाहीर आव्हान आहे. मेडिसिन विकतात ते आपण बघितलं का सरकारचं मेडिसिन नागरिकांना देताना कुठेतरी मुरबाडच्या पेपरमध्ये बातमी वाचली होती. कशाला किती दिवस फसवणूक करणार हो आपण जनमानसाची? आपण हे चित्र सगळ्यांनी बदलायला पाहिजे. सुरुवात आता शहापूरच्या विषय बघायला गेलं तर मी गेले अनेक वर्ष शहापूरच्या पिण्याच्या पाण्याविषयी सातत्याने आमचे शहराचे ग्रामपंचायतचे सर सदस्य राहू दे किंवा इतर सर्व लोक सांगल्यानंतर त्या जिल्हा परिषदेला फेटे मारतो का आपण शहापूरला पाणी दिलं पाहिजे. जे जो शहापूर पूर्ण मुंबईला पाणी देतो आणि तेथील अनेक नागरिकांना पाण्याची गैरसोय होते. कधी टीव्ही उघडली, बातमी लावली कधी तर बातमी येते शहापूर मधली पाणी टंचाई. खूप वाईट वाटत आहे ना. आजही जी पाण्याची स्कीम चालू आहे, भवाली धरण कुठलं नगरचं पाणी इथे येणार, तिथं स्वप्नातलंच वाटतंय मला तरी का स्वप्नातलं पाणी कधी येते देवाला माहिती. परंतु तायानं तुम्हाला शब्द देतो, उद्याला ती योजना फेलली तर गावागावात पाणी योजना करण्याचं काम माझं असेल, एवढं आपल्याला या प्रसंगी सांगतो. भातसा कालव्याचं परिस्थिती आपल्याला माहिती आहे का? अनेक ठिकाणी कालवे खाली छोट्या छोट्या अडचणी मुलं फॉरेस्ट मधून अपूर्ण आहेत. ते काम माझं खासदार म्हणून असेल, कारण केंद्र सरकारच्या त्या परवानगी घ्यायच्या आहेत. आणि अगदी तिथल्या शेतकऱ्यांना सांगतो, भातसाचे जे अपूर्ण कालवे आहेत ते पूर्ण करण्याची जबाबदारी माझी असेल येत्या काही वर्षामध्ये. लोकलच्या फेऱ्या आपण बघतोय आज प्रचंड वस्ती कसाऱ्यापासनं अगदी आटगावला सांगा, शहापूर शहापूर सांगा, चेरपोली सांगा, वाशिंद सांगा, आसनगाव सांगा, दररोज बिल्डिंगच्या बिल्डिंग होत आहेत. अनेक आपले मुंबईपासून बिल्डर्स लोक येऊन बिल्डिंग बांधत असतात, परंतु लोकलची परिस्थिती काय आहे ना दादांनो? ही लोकलची परिस्थिती वाढवण्यासाठी कोणीतरी काहीतरी प्रयत्न केलेत का ते समाजाला एकदा दाखवून द्यावा का बाबा मी प्रयत्न केले. परंतु मी जाहीर पत्रकार महोदयांना सांगतो का मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे झाल्यापासून मी पाच पत्र दिलेले आहेत आणि पाचही पत्रावर इंडोर्समेंट केलेलं आहे का या शहापूरच्या लोकल वाढल्या पाहिजेत, कसाऱ्यापर्यंत लोकल वाढल्या पाहिजेत, यासाठी विनंती केलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी मध्य रेल्वेच्या एमडीना त्याबाबत रिमार्क लिहिलेले आहेत, परंतु त्या लोकल वाढलेल्या आहेत, लोकल वाढवण्याचं काम जिजाऊ आपल्याकडे. शहापूरच्या ग्रामीण रुग्णालयाबाबत मी भाऊबीजेला आलो होतो, तिथल्या डॉक्टर्स आणि नर्सेस ताईंना सांगितलं होतं की मी नक्कीच मुख्यमंत्री आपल्या ठाण्याचे आहेत, मी प्रयत्न करून स्टाफ वाढवण्याचा प्रयत्न करेन. त्याबाबतही माझ्याकडून रेग्युलर फॉलोअप सुरू आहे. लवकरात लवकर जास्तीत जास्त कसे कर्मचारी कसे डॉक्टर वाढतील यासाठी मी प्रयत्न करेन. आपण पाहतोय काय परिस्थिती. एम एम आर डी मध्ये वाडा विक्रमगड बरोबर शहापूर तालुकाही एम एम आर डी मध्ये आला पाहिजे. म्हणजे उद्या लोकलच्या फेऱ्या नाही वाढल्या, ट्रॅफिक कधी कमी नाही झाली तर मेट्रो तरी आपल्याला इथपर्यंत आणता येईल, यासाठी माझे प्रयत्न सुरू आहेत. मी एक लोकप्रतिनिधी नव्हतो, फक्त जिजाऊ संस्थेचा संस्थापक होतो, परंतु मी जेव्हा लोकप्रतिनिधी होईन तेव्हा माझं काम कुठल्याही अधिकाऱ्याला करावंच लागेल अशा प्रकारची व्यवस्था मी नक्कीच करेन. शेतकऱ्यांच्या विकासासाठी त्यांना बारमाही शेती मिळाली पाहिजे. त्यांच्याकडे दुग्ध शेती, भात शेती बरोबरच फळ शेती, फुल शेती या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत, यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन. आज काय परिस्थिती दादांनो शहापूरची, जे जे प्रकल्प येतात, आता समृद्धी रोड येऊ दे, कुठे येऊ दे, फक्त अधिकारी लोक आमच्या शेतकऱ्यांना लुटण्याचं काम करत असतात, शोषण होत असतं. आजही बघा हॉस्पिटलची व्यवस्था नसल्याने आमची एक आशाताईची मुलगी शहापूरला होती, नंतर ठाण्याला आली, ठाण्याला आल्यानंतर आठ लाखाहून जास्त बिल झालं होतं. त्या शहापूरची ताई माझ्याकडे आल्यापासून ती पेशंट बरा होईपर्यंत पूर्ण जबाबदारी आपल्या जिजाऊने घेतली होती.